manoj Jarange आणि मराठा आंदोलन आजही कायम सुरू राहिल्यामुळे सुट्टी आता संपली आहे आणि आता पुढे कसं असा प्रश्न अनेक मुंबईकरांना सध्या भेडसावतोय. एकीकडे CSMT स्थानक, रेल्वे स्थानक आणि परिसर अडवून बसलेले मराठा आंदोलनकर्ते, तर दुसरीकडे दिवसभरामध्ये या संपूर्ण भागामध्ये ये जा करणारे लाखो मुंबईकर नागरिक. या विचारानं पोलीस सुद्धा सध्या चिंतेत आहेत. CSMT समोरच आंदोलक ठाण मांडून बसलेले आहेत. तर उपनगरातून CSMT fort, Nariman point इथे येणाऱ्या शासकीय आणि खासगी कार्यालयातल्या कर्मचाऱ्यांचा प्रवास हा सोयीस्कर करण्यासाठी त्यांची कुठली गैरसोय होऊ नये यासाठी सध्या मुंबई पोलिसांची धडपड सुरू आहे.
चालत राहा. कार्यकर्ता जे पण आहे त्यांना पण सर्वांना निवेदन, थोडं चालत राहा, एका बाजूने हॉलमध्ये थांबा. रोजचे येणारे प्रवासी आणि अजून खूप सारे कार्यकर्ता येणार आहेत, तर ते सर्व कार्यकर्त्यांना आलेल्या मराठा मोर्चासाठी आलेल्या कार्यकर्त्यांना निवेदन आहे, आझाद मैदानाच्या दिशेने जावं, हॉलमध्ये उभे राहा, चला थांबू नका. निवेदन आहे आपल्याला, आझाद मैदानाच्या दिशेने जायचंय, प्रवाशांना निवेदन आहे. असलेले सर्व कार्यकर्ता कालपासून 3 दिवसापासून आपण सहयोग करत आहोत, आपल्याकडनं अपेक्षा आहे, आपलं निवेदन आहे, तर थोडं हॉलमध्ये चला, हा प्लॅटफॉर्म थोडा खाली करा, त्यात जेणेकरून येणाऱ्या प्रवाशांना यात्रेंना प्रॉब्लेम व्हायला नको, सुव्यवस्था राहील.
CSMT railway स्थानकावर पोलीस अशा प्रकारे प्लॅटफॉर्म रिकामे करावेत आणि आझाद मैदानाकडे जावं अशा सूचना करतात. तर CSMT स्थानकामध्ये ठिय्या मांडून असलेले मराठा आंदोलनकर्ते रात्री मुक्कामी याच ठिकाणी येतात, प्लॅटफॉर्मचा आधार घेतात. तर नोकरदार मुंबईकर आता कामावर निघालेले आहेत आणि रोजची जी त्यांची लगबग आहे ती सुरू आहे. मात्र आज मोठ्या प्रमाणामध्ये CSMT railway स्थानकावर आधीपासूनच मराठा आंदोलनकर्ते त्यांना दिसतात.
प्रवाशांना निवेदन आहे, चालत राहा.
तर मराठा आंदोलकांनी त्यांना आता प्लॅटफॉर्मवरून जावं अशा सूचना करण्यात येत आहेत आणि पोलीस त्या दृष्टीनं प्लॅटफॉर्म खाली करण्याच्या सूचना करतात.
कार्यकर्ता जे पण आहे त्यांना पण सर्वांना निवेदन, थोडं चालत राहा, एका बाजूने हॉलमध्ये थांबा. रोजचे येणारे प्रवासी आणि अजून खूप सारे कार्यकर्ता येणार आहेत, तर ते सर्व कार्यकर्त्यांना आलेल्या मराठा मोर्चासाठी आलेल्या कार्यकर्त्यांना निवेदन आहे, आझाद मैदानाच्या दिशेने जावं, हॉलमध्ये उभे राहा, चला.
सध्या पोलिसांची धडपड सुरू आहे. कुठलीही व्यवस्था या ठिकाणी होऊ नये, गैरसोय मुंबईकरांची सुद्धा होऊ नये आणि मराठा आंदोलन करताना सुद्धा त्यांची भूमिका मांडता यावी, या संपूर्ण आंदोलनाला पाठिंबा देता यावा यासाठी या दृष्टीने कुठलाही गोंधळ होऊ नये, सगळ्याची धडपड सध्या पोलिसांची चाललेली आपल्याला दिसून येते.
जेणेकरून येणाऱ्या प्रवाशांना यात्रेंना प्रॉब्लेम व्हायला नको.
तर CSMT railway स्थानकावर आमचे प्रतिनिधी शुभम कोळी सध्या आपल्या बरोबर आहेत आणि जाणून घेऊया त्यांच्याकडून काय नेमकी सध्याची परिस्थिती आहे. शुभम, आता सकाळचे 8:30 वाजतात आणि कार्यालय सुरू होण्याची आता वेळ आहे आणि खरं तर हा पीक आवर असं म्हटलं जातो मुंबईकरांसाठीचा. मोठ्या प्रमाणामध्ये रेल्वेनं मुंबईकर आपलं कार्यालय गाठण्यासाठी CSMT railway स्थानकावर उतरतात. काय सगळं वातावरण तुला दिसतंय, कारण मराठा आंदोलनकर्ते मोठ्या संख्येने या संपूर्ण भागामध्ये दिसतात.
निश्चित पाहिलं तर मोठी वर्दळ या ठिकाणी 8:30च्या सुमारास पिकअप टाइमला जी आहे ती रेल्वे प्रवाशांची दिसून येते. परंतु या ठिकाणी आपण पाहिलं तर सध्या मराठा बांधवांची गर्दी आणि रेल्वे प्रवाशांची कुठेतरी कोंडी होताना दिसून येत आहे, कारण मराठा बांधवांनी थेट आता हलगी या ठिकाणी आणलेली आहे आणि हलगीचा नाद जो आहे तो या रेल्वे स्थानकावरती सुरू आहे आणि याचमुळे मराठा बांधव जे आहेत ते कुठेतरी आक्रमक झालेले आहेत. पोलीस प्रशासनाकडून वारंवार या मराठा बांधवांना विनंती करण्यात येत आहे की हा जो हॉल या ठिकाणी तयार केलेला आहे ह्या ठिकाणी थांबण्यात यावं, परंतु मराठा बांधव जे आहेत ते थेट रेल्वे स्थानक गाठत आहेत आणि याच कारणामुळे मोठा फटका जो आहे तो या रेल्वे प्रवाशांना बसत आहे. कारण रेल्वेने आपण पाहिलं तर लाखो प्रवासी CSMT स्थानक गाठत असतात आणि याचमुळे मोठा फटका या रेल्वे प्रशासनाला, रेल्वे वाहतूकदारांना बसत आहे. पोलिसांची मोठी तुकडी या ठिकाणी दाखल करण्यात आलेली आहे, परंतु मराठा बांधव जे आहेत ते पोलिसांसोबत देखील हुज्जत घालताना दिसत असतील. मोठ्या प्रमाणात वादावाद देखील मराठा बांधवांची असेल किंवा पोलीस प्रशासनाची या ठिकाणी काही वेळापूर्वी होताना पाहायला मिळत होती. आता पाहिलं तर ही एक लोकल या ठिकाणी आलेली आहे, पनवेल लोकल ही आहे आणि जेव्हा ही पनवेल लोकल मधून प्रवासी या रेल्वे स्थानकामध्ये उतरतात त्यावेळेस त्यांच्यासमोर ही अतिरिक्त मराठा बांधवांची गर्दी असते आणि त्यांना मोठ्या अडचणींना जे आहे ते रेल्वे प्रवाशांना सामोरे जावं लागतं आणि याचाच मोठा फटका जो आहे तो कुठेतरी रेल्वे वाहतूकदारांना जो आहे तो बसत आहे. कारण CST railway स्थानकात आपण पाहिलं तर जे प्रमुख मार्ग आहेत ते देखील बंद करण्यामध्ये आलेले आहेत. पर्यायी मार्ग दिले असले तरी देखील संपूर्ण CSMT परिसर जो आहे तो गच्च होता दिसतो. आपण पाहिलं तर मोठी गर्दी या ठिकाणी आता पनवेल ट्रेन मधून आपल्याला पाहायला मिळत असेल आणि ही गर्दी आता जेव्हा या प्रमुख मार्गावरून CSMT railway स्थानकाच्या बाहेर पडेल त्याच वेळेस या प्रवाशांना जे आहे ते हलगीचा नाद, मराठ्यांची गर्दी या ठिकाणी दिसेल आणि याच्यामुळे जो आहे तो मोठा फटका या रेल्वे प्रवाशांना असेल किंवा जो ताण जो आहे तो या रेल्वे प्रशासनामधील पोलीस बांधवांवरती जो आहे एकंदरीत निर्माण होताना पाहायला मिळतोय.
अगदी शुभम, या दृश्यांवर आपण कायम राहूया, कारण सध्या CSMT railway स्टेशनवर खरं तर कशा पद्धतीनं मुंबईकर उतरतात या वेळेला पीक आवर असं म्हटलं जातं. मुंबईमध्ये मोठ्या संख्येने मुंबईकर आपलं कार्यालय गाठण्यासाठीची त्यांची लगबग खरं तर यावेळी दिसते आणि कित्येक लोक अगदी एका वेळी तिथे आलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे कशा पद्धतीने सगळं वातावरण CSMT railway स्थानकावरचं आहे आपण हे सगळ्या मुंबईकरांना सुद्धा दाखवूया आणि त्या दृष्टीनं ते सुद्धा तयारी करतील, कशा पद्धतीनं नियोजन करायचं ते त्यांना लक्षात येईल.
Zee 24 Taas.